काँग्रेसला आरक्षण मिटवायचं आहे, तोडाफोडा आणि राज्य करा ही ब्रिटिशांची नीती त्यांना अंमलात आणायची आहे, असा थेट आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे. त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या मुद्द्यांना हात घातला. काँग्रेसला आरक्षण संपवायचंय असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा ही भारत जोडण्यासाठी नव्हतीच. त्या यात्रेतील त्यांच्या टीमला जातींचे तुकडे करायचे आहेत. विदेशात जाऊन त्या आरक्षण रद्द करण्याच्या गोष्टी करतायत. त्यांना वाटतं त्यांचं हे स्टेटमेंट भारतीयांना समजणार नाही. आपल्या आसपास मीडिया आहे हे ते विसरले. भारतात आल्यावर त्या विधानाची सारवासारव सुरू केली. आमची ही धर्मयुद्धाची लढाई आहे. आता धर्मयुद्ध म्हणजे सत्यासाठी युद्ध. आम्ही ती लढाई लढतोय असंही फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी बटेंगे तो कटेंगे असा नारा दिला. त्यामुळे विरोधकांनी जोरदार पलटवार केलाय. पण बटेंगे तो कटेंगे मध्ये चुकीचं काय? इतिहास पाहिला तर जेव्हा जेव्हा भारत वेगळा झाला, आपण जातीत प्रांतात बदललो, तेव्हा आपलं नुकसान झालंय असं म्हणत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बटेंगे तो कटेंगे नारा योग्यच असल्याचं ठामपणे सांगितलं. पहिली गोष्ट अशी की बटेंगे तो कटेंगे मध्ये चुकीचं काय आहे? इतिहास पाहिला तर विभागल्या गेल्यावर आपलं नुकसानच झालंय. विदेशी लोकांनी आक्रमण केलं, त्यांनी भारताचे तुकडे केले, विभागांना माणसांना वेगळं केलं असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय. काँग्रेसकडे मुस्लिम समाजाने अठरा मागण्या मांडल्या. त्यातील एक मागणी ही दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दरम्यान झालेल्या दंगलीतील आरोपींवर गुन्हे मागे घेण्याचीही आहे. आता अशा लोकांची जर काँग्रेस साथ देत असेल तर आपण एकत्र येऊन ही धर्म लढाई लढलीच पाहिजे. आज ओबीसी समाज एकत्र आहे. आज ओबीसी समाजाच्या तीनशे पन्नास जाती वेगळ्या झाल्या तर कुणीही विचारणार नाही. आज एस टी एकत्र आहे, उद्या एस टीच्या चोपन्न जाती बाजूला होतील, त्यावेळी एस टीची ताकद राहणार नाही. काँग्रेस या जातींना वेगळं करते, म्हणून आम्ही एक आहोत तर सेफ आहोत असं म्हणतोय, असंही देवेंद्र फडणवीस यांनी ठामपणे सांगितलं.